कागल तालुक्यातील शेंडूर ते मत्तिवडे या साखळी रस्त्याबाबत नागरिकांनी व शेतकऱ्यांनी तहसीलदारांकडे मागणी केली होती. मात्र सदर अर्जाची प्रशासनाकडून फारशी दखल घेतली गेली नसल्याने ग्रामस्थ नाराज झाले असून भूमी अभिलेखांकडून मोजणी करून नागरिकांसाठी हा रस्ता खुला करण्यात यावा अशी आग्रही मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
कागल तालुक्यातील शेंडूर माळवाडी ते मत्तीवडे हा रस्ता शेंडूर आणि मत्तीवडे या दोन गावांना जोडणारा असून ऊस वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. गळीत हंगामाआधी सदर रस्ता वाहतुकीसाठी व नागरिकांसाठी तो खुला करावा अशी मागणी दोन्ही गावातील ग्रामस्थ सातत्याने सरकार दरबारी करत आहेत. या रस्त्यासाठी त्यांनी तहसीलदारांकडे मागणी केली होती, पण तहसीलदारांकडे केलेली सदरची मागणी फेटाळण्यात आली. संबंधित अर्जाचा रीतसर अहवाल तहसीलदारांकडे सादर झाला असून या अहवालामध्ये कोणत्या शेतकऱ्याचे या रस्त्यावर अतिक्रमण आहे की नाही याची मोजणी न झाल्यामुळे निर्णय घेता आलेला नाही असं असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान शेतकऱ्यांकडून कोणत्याही प्रकारची हरकत किंवा तक्रार नसल्याने भूमी अभिलेख विभागाकडून रीतसर मोजणी करून हा रस्ता नागरिकांसाठी खुला करावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. हा रस्ता शेंडूर आणि मत्तीवडे या दोन गावांना जोडणारा महत्त्वाचा रस्ता असल्याने शेतकऱ्यांचा आणि ग्रामस्थांचा एकच सूर आहे. कोणावरही अन्याय न होता हा रस्ता पूर्ण व्हावा आणि शेतकरी व नागरिकांच्या सोयीसाठी खुला व्हावा. आता यावर प्रशासन कधी आणि काय निर्णय घेतात ते पाहावं लागेल.
रस्त्याचा मतोडे शेंडूर ह्या रस्त्याचा एक शेतकरी आहे. माझा ह्या रस्त्यावर ऊस एक 200 टन ऊस जात्याला आहे. मला ऊस जाईत नाही म्हणून पळापळ गावातनं लोक ऊस तोडायला न्यायला लागतात. म्हणजे ऊस तोडत नाहीत. प्रत्येकाला बोलवायला की बाबा त्या रस्त्यावर नाही, आम्ही कुठं आणि गुडघं मोडून घ्या, वाहनं येत नाहीत, साधी मोटरसायकल वाडं वैरण आणता येत नाही त्या रस्त्यानं. आणि साखळी रस्ता आयुष्यभर ह्यो म्हणजे पडीक रस्ता आहे, साखळी नोंद आहे शासनाकडे. आणि कुठेतरी आता कुठं तुमचा शक्तीपीठ व्हायचं झाला की लगेच शासन आम्ही नको म्हणत असता रस्ता तिथं तयार करायचा त्यात. आणि आम्ही मागणी केलेली असताना सुद्धा आम्हाला रस्ता शासन म्हणजे आता 1.5 वर्ष झाला आम्ही पाठलाग करतोय, आम्हाला हे मोकळी करून मिळत नाही. याच्यावर जरा शासनानं लक्ष घालावे, शासनाच्या लोकांनी याच्यात लक्ष घालावं. आणि आम्ही गोरगरीब शेतकरी आहे, हे शासनानंच करावं लागतंय. आमची अतिक्रमण असली तर कोण तुम्ही आला की आम्ही ते काढून घेऊ शकतोय. आणि वैयक्तिक कुणाचं काय नाही, प्रत्येकाचं मत आहे की शासकीय मोजणी व्हावी, शासनानं करून द्यायला काय अडचण आहे.
हाच रस्ता शेंडूर ते मत्तिवडे या कर्नाटक हद्दीपर्यंत या रस्त्याचं आम्ही तहसीलदारांच्याकडे कोर्ट कमिशन केलेलं होतं, रस्ता मागणी अर्ज केलेला होता सर्व शेतकऱ्यांच्या हे करून.
हां. हां.
तहसीलदारांनी या रस्त्याचं मोजणी करून घ्यावी असा आदेश दिलेला आहे आणि मोजणी केल्यानंतरच कोणाचं किती अतिक्रमण होईल, अतिक्रमण असेल याचा निर्णय नंतर निर्णय घेण्यात येईल असं सांगितलेलं आहे.
रितसर मोजणी झालेलं नाही आहे.
नाही नाही, अजिबात मोजणी झालेली नाही.
झालेलं नाही. हां.
त्या रस्त्याची आतापर्यंत मोजणी झालेलीच नाही आणि कुणाचाही विरोध नाही शेतकऱ्यांचा. हा
मग तसे तहसीलदारांचं काय म्हणणं आहे या विषयावर?
तहसीलदारांचं मत आहे की त्यांनी सर्व शेतकऱ्यांची मोजणी करून घेणं गरजेचं आहे आणि त्याशिवाय कुणाचं अतिक्रमण किती आहे हे सांगता येत नाही. आमचा मोजणीला काही विरोध नाही. आमचा पहिल्यापासूनच आमचं म्हणणं आहे की मोजणी करूनच हा रस्ता नकाशाप्रमाणे आम्हाला खुला करून देण्यात यावा. आता अशी परिस्थिती इथं झाली आहे, तिकडून इथनं मत्तिवड्या आहे, मत्तिवड्यापासून कर्नाटक हद्दीपर्यंत हा 2 किलोमीटर तिकडनं पक्क डांबरीकरण होत आले आणि इकडनं शेंडूरकडनं कर्नाटक हद्दीपर्यंत आता जे आम्ही ह्या परिस्थितीत उभा राहिलोय, अशी परिस्थिती 2 किलोमीटरपर्यंतची अंतर हे आहे.
2 किलोमीटर, 2 किलोमीटर पाणी आहे.
परिस्थिती अशीच आहे.
मग याबाबतचं निवेदन तुम्ही तहसीलदार कार्यालयात दिलं काय?
रस्ता म्हणजे वगैरे हा, तहसीलदार कार्यालयात दिलं होतं, पण तहसीलदारांनी असं सांगितलंय.
दिलं होतं.
मग तहसीलदारांना आमचं एक मग सर्व शासकीय अधिकाऱ्यांना किंवा भूमिलेख अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा आदेश आहे की ज्या शेतकऱ्याने रस्ता मागणी अर्ज केलेला आहे त्या शेतकऱ्यांची मोजणी करून किंवा पोलिसांचं बळ वापरून तो रस्ता रुंदी करून करण्यात यावा. मग ह्या रस्त्याचा तहसीलदारांनी तसं म्हणजे आदेश का दिलेला आहे हे आम्हाला काय नाही, तरी सुद्धा आम्ही त्यांच्या आदेशाचं स्वागत करतो. आणि इथून पुढं जे आम्ही प्रांत ऑफिसला अपील ठेवलेला आहे, या आता 2 किलोमीटर अंतर आहे, जवळजवळ चारही कारखान्यांना ह्या आपल्या तालुक्यात 4 नेते आहेत, चारही नेत्यांचा कारखाना आहे. त्या चारही कारखान्यांना शेतकऱ्यांचा ऊस जवळजवळ 70% ऊस या जातोय, पण आतापर्यंत तो ऊस या शेंडूर मार्गे आला नाही, मत्तिवडे मार्गे गेलेला आहे. मग आता परिस्थिती अशी झाली आहे, मत्तिवड्याच्या लोकांनी जोपर्यंत रस्ता इकडे शेंडूरवाले करत नाहीत तोपर्यंत तिकडे त्यांची ऊसाची वाहनं आम्ही सोडणार नाही, हा ते असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग आता जर
कुणी सांगितलेलं आहे असं रस्त्याचं वाहन सोडणार नाही असं कोणी सांगितलंय?
शेतकरी मग एवढा रस्ता तुम्हाला काय
मत्तिवडे तिकडे
शेतमालकाने सांगितलेलं आहे.
म्हणणार आहे का? एवढा तुम्हाला कोण आहे का नाही,
पक्का रस्ता झालेला आहे, झालेला
हा, पक्का रस्ता झालेला आहे.
आणि कोण घेतला का नाही असं मत आहे ना लोकांचं.
डांबरीकरण केलेला आहे. तुम्ही पहिला रस्ता करून घ्या, मग इकडे वाहन आणा.
हां.
मग इकडे जर ऊस आणायचा झाला तर ट्रॅक्टर वाहन इथनं उतरत नाही.
परवा एक शेतकरी पडले, 1.5 वर्षाला त्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं सांगा.
परिस्थिती अशीच आहे. हे आता दगडू असू दे कुठे.